नमस्कार, मी गौरी पिंपळे, Gaurinomics या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टॅरिफ लावणार आणि रेसिप्रोकल टॅरिफ लावणार असं जाहीर केलं तेव्हा सगळ्यात पहिला प्रश्न आला की अमेरिकेला टॅरिफ लावायची गरज का? तर त्यांनी डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय की अमेरिकन इकॉनॉमी रिवाईव्ह करण्यासाठी ट्रम्प हे टॅरिफ लावणार. अमेरिकन इकॉनॉमीची व्याप्ती जर बघितली तर 29 ट्रिलियन डॉलर आहे आणि अमेरिकेवर कर्ज हे 36 ट्रिलियन डॉलर आहे. तर अमेरिकन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना टॅरिफ लावून रेव्हेन्यू वाढवायचे आणि अमेरिकन इकॉनॉमी रिवाईव्ह करायचे. टॅरिफ दोन गोष्टींसाठी लावलेल्या जातात, एक रेव्हेन्यू मिळवण्यासाठी आणि दुसरं देशांतर्गत उद्योगधंदे असतील त्यांना संरक्षण मिळावं. आता इथे एक लक्षात घ्यायला पाहिजे की अमेरिकेचा इम्पोर्ट हे एक्सपोर्टपेक्षा जास्त आहे, म्हणजे अमेरिकेकडे ट्रेड डेफिसिट आहे. पण अमेरिकेकडे ट्रेड डेफिसिट हे 1971 नंतर सुरू झालेलं आहे. 1971 पासून जर बघितलं तर अमेरिकेकडे ट्रेड डेफिसिट आहे आणि ते सतत वाढतच आहे. पण 1971च्या आधी अमेरिकेकडे ट्रेड सरप्लस होता. इथे आपण एक ग्राफ बघूया, 1895 पासूनच आहे. 1895 ते 1945 पर्यंत अमेरिकेने हाय टॅरिफ लावलेले आहेत, अमेरिकेकडे ट्रेड सरप्लस आहे. 1945 ते 1971, 1945 का तर 1945ला ब्रेटन वुड्स सिस्टम अस्तित्वात आली आणि 1971 पर्यंत ब्रेटन वुड्स सिस्टम अस्तित्वात होती. 1971ला ब्रेटन वुड्स सिस्टम संपुष्टात आली आणि त्याच्यानंतर जो अमेरिकेला ट्रेड डेफिसिट आहे तो सतत वाढतात, सतत डेफिसिट वाढतच आहे. 1945च्या आधी जर बघितलं तर युरोपामध्ये औद्योगिक क्रांती झाली आणि पहिल्या आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये युरोपीय राष्ट्र अस्थिर झाल्यानंतर अमेरिका हा स्थिर आणि मजबूत देश असल्यामुळे युरोपीय राष्ट्रांमधले जे मोठे मोठे उद्योजक होते, इंडस्ट्रियलिस्ट होते, ते अमेरिकेत गेले. त्यामुळे अमेरिकेमध्ये मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर हे डेव्हलप झालं आणि ते सतत वाढतच राहिलं. 1945ला दुसरं महायुद्ध संपल्यानंतर अमेरिका हा एकमेव स्थिर देश होता. युरोपीय राष्ट्र अस्थिर झाली होती. जर आपण पृथ्वीचे दोन भाग केले तर ग्लोबल नॉर्थ आणि ग्लोबल साऊथ. ग्लोबल साऊथमधल्या राष्ट्रांवरती ग्लोबल नॉर्थमधल्या राष्ट्रांनी वसाहती स्थापन केल्या होत्या आणि ग्लोबल साऊथमधली राष्ट्र ही दुसऱ्या महायुद्धानंतरच्या काळामध्ये स्वतंत्र झाली किंवा युरोपीय राष्ट्र वसाहती सोडून निघून गेले. त्यामुळे ग्लोबल साऊथमधली राष्ट्र जी होती ती स्वतःच्या अर्थव्यवस्था विकसित करत होती, नुकती स्वतंत्र झालेली राष्ट्र होती आणि युरोपीय राष्ट्र ही दोन महायुद्धांमुळे आर्थिकदृष्ट्या अस्थिर होती. त्यामुळे अमेरिका हा एकमेव स्थिर देश म्हणून उदयाला आलेला होता दुसऱ्या महायुद्धानंतर. आता इथे 1945ला जी ब्रेटन वुड्स सिस्टम अस्तित्वात आली त्याच्यामध्ये IMF आणि वर्ल्ड बँकेची स्थापना झाली. त्याचबरोबर नवीन जागतिक अर्थव्यवस्था उदयाला यावी आणि त्याच्यासाठी पुढाकार घेतला गेला. एक स्थिर अर्थव्यवस्था असावी आणि त्याला एक शिस्त असावी म्हणून व्यापारासाठी डॉलर हे एकमेव चलन निश्चित केलं गेलं आणि त्याच्याबरोबर डॉलरला रिझर्व्ह करन्सीचा दर्जा मिळाला. डॉलरचा दर ठरला गेला सोन्याशी निगडीत. अमेरिकेकडे सोन्याचा साठा होता आणि अमेरिकेवर इतर राष्ट्रांचा विश्वास होता. त्याचबरोबर अमेरिकेचं लष्करी सामर्थ्यही दुसऱ्या महायुद्धामध्ये दिसून आलेलं होतं.
या सगळ्याचा परिणाम असा झाला की सोनं आणि डॉलरचा एक निश्चित दर निश्चित केला गेला. डॉलर हा जागतिक व्यापारासाठी म्हणून चलन निश्चित केलं गेलं आणि डॉलरला रिझर्व्ह करन्सीचा दर्जा मिळाला. आणि याचबरोबर इतर देशांचे चलन आहेत ते डॉलरशी निगडीत केले गेले. इथे ब्रेटन वुड्स सिस्टम अस्तित्वात आली. डॉलरची मागणी सतत वाढत राहिली, कारण दोन गोष्टींसाठी डॉलर हवे होते, एक जागतिक व्यापारासाठी आणि रिझर्व्ह करन्सी म्हणून. पण डॉलर आणि सोन्याचा जो दर निश्चित केला गेला होता, अमेरिकेने तिथे तो बदलायला सुरुवात केली, पण जगाला सांगितलं नाही. जसं दूधवाला दुधामध्ये पाणी घालतो आणि भेसळ करतो म्हणून, तसं अमेरिकेने डॉलर आणि सोन्याचा दर बदलायला सुरुवात केली. आणि 1971ला राष्ट्राध्यक्ष निक्सन यांनी अचानक जाहीर केलं की ब्रेटन वुड्स सिस्टम संपुष्टात आलेली आहे. इथे डॉलरचं महत्त्व वाढत होतं. 1945 नंतर डॉलरचा दर वाढत होता. त्याचबरोबर एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमीही डेव्हलप झाल्या चीन आणि जपानसारख्या. त्यांनी चलन दरामध्ये जो असलेला फरक होता त्याचा फायदा घेऊन स्वतःच्या देशामध्ये निर्यातीचा व्यापार वाढवला. त्याचबरोबर 1971ला जेव्हा निक्सन यांनी जाहीर केलं ब्रेटन वुड्स सिस्टम आता अस्तित्वात नाही, जी संपुष्टात आली आहे, तेव्हा त्यांनी हे पण जाहीर केलं की सौदी बरोबर करार केला तेलाच्या व्यापारासाठी डॉलर वापरला जाईल म्हणून, आणि तिकडे पेट्रो डॉलर हा उदयाला आला. पेट्रो डॉलर उदयाला आल्यानंतर तीन गोष्टींसाठी डॉलरची गरज आहे हे लक्षात आलं. एक जागतिक व्यापारासाठी रिझर्व्ह करन्सी म्हणून, आणि तिसरं पेट्रोल खरेदीसाठी. ऑइल उत्पादक देश कमी, ऑइलची गरज असणारे देश जास्त, त्याच्यामुळे डॉलरची मागणी वाढतीच राहिली आणि जशी मागणी वाढती राहिली तसा डॉलरचा दर हा वाढता राहिला. एक्सपोर्ट ओरिएंटेड इकॉनॉमी म्हणून ज्या उदयाला आल्या होत्या काही आशियाई देश आणि त्याच्यामध्ये मुख्यत्वाने चीन आणि जपान हे दोन देश, त्यांनी चलनाचं अवमूल्यन केलं. त्यांनी चलनाचं अवमूल्यन केल्यानंतर मिल्टन फ्रीडमन यांनी असं म्हटलं की जपानने अवमूल्यन केलंय तर जपान आपल्याला वस्तू देत आहे, पण आपण तर त्यांना कागद म्हणजे प्रिंट केलेले डॉलर देणार आहोत, त्याचं जपान नाही काही कुठेही वापरू शकत म्हणजे खाऊ शकत नाही किंवा अंगात घालू शकत नाही, पण त्याच्यामध्ये बदल्यात आपल्याला वस्तू मिळणार आहे. हे खूप छान आहे, अमेरिकेसाठी प्रॉफिटेबल आहे प्रिंटिंग डॉलर. आणि त्याचबरोबर डॉलरचा दर सतत चढताच राहिला. डॉलरचा दर चढताच राहिला, त्याच्यामुळे झालं असं की इतर देशांकडून वस्तू आयात करणं अमेरिकेला स्वस्त पडत गेलं आणि अमेरिकेमध्ये वस्तू तयार करून त्या विकणं हे अमेरिकेला कठीण गेलं. त्याच्याबरोबर अजून एक गोष्ट घडली की अमेरिकेमध्ये काही लेबर लॉज पास झाले, त्याच्यामध्ये समान वेतन, या समान वेतन या कायद्यामुळे झालं असं की प्रत्येक मॅन्युफॅक्चररला ते समान वेतन परवडेल असं नाही. जेव्हा एखादा मॅन्युफॅक्चरर हाय एंड वस्तू बनवतो तेव्हा त्याचं प्रॉफिट मार्जिन हे बरंच जास्त असतं. एखादा मॅन्युफॅक्चरर बेसिक वस्तू बनवतो किंवा बेसिक स्पेअर पार्ट बनवतो, त्याचं तिकडे जे प्रॉफिट मार्जिन असतं ते कमी असतं. तेव्हा समान वेतन म्हटल्यानंतर मॅन्युफॅक्चररला तो प्रॉफिट राखणं हे मुश्किल होत गेलं आणि त्याच्यामुळे मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर जे आहे ते अमेरिकेकडून दुसऱ्या देशांकडे शिफ्ट झालं. आज जे आपण जगामध्ये प्रसिद्ध ब्रँड्स बघतो ते ब्रँड्स पूर्णपणे अमेरिकेमध्ये तयार होत होते. मेड इन USA ही खूप प्रतिष्ठेची गोष्ट होती. अमेरिकेमध्ये छोट्यातल्या छोट्या गोष्टींमधून ॲडव्हान्स गोष्टींपर्यंत सगळं उत्पादन होत होतं, मॅन्युफॅक्चरिंग होत होतं. पण ह्या डॉलर आणि चलनाच्या अवमूल्यनाबरोबरच लेबर लॉजमुळे अमेरिकेचं मॅन्युफॅक्चरिंग सेक्टर दुसऱ्या देशांमध्ये शिफ्ट झालं. छोट्या छोट्या गोष्टी अमेरिकेला दुसऱ्या देशांकडून आयात कराव्या लागल्या. हाय एंड वस्तू मात्र अमेरिका आजही बनवते आहे आणि त्याच्यामध्ये अमेरिका म्हणजे एक्सपर्टच आहे. पण अमेरिका सगळ्याच गोष्टीमध्ये अमेरिकेची उत्पादनं तितक्याच क्वालिटीला होती. सेमी कंडक्टरमध्ये अमेरिका नंबर 1 होती, आज ते तैवान नंबर 1 झाले. सेमी कंडक्टर हा इलेक्ट्रॉनिक्स आयटमसाठी लागणारा सगळ्यात बेसिक पार्ट आहे आणि तो प्रत्येक गोष्टीमध्ये असतो. तर ज्या ज्या सेमी कंडक्टरमध्ये अमेरिका नंबर 1 होती तो आज तैवान नंबर 1 झालाय. असं छोट्या छोट्या गोष्टींचे मॅन्युफॅक्चरिंग हे दुसऱ्या देशामध्ये शिफ्ट झालं आणि अमेरिकेचं आयात जी आहे, इम्पोर्ट आहे, तो वाढतच गेला. आज अमेरिकेकडे $1.2 ट्रिलियन एवढा ट्रेड डेफिसिट आहे. 1971 पर्यंत सतत ट्रेड सरप्लसमध्ये असलेली अमेरिका 1971 नंतर ट्रेड डेफिसिटमध्ये गेली आणि तो ट्रेड डेफिसिट वाढतच राहिला. मग जेव्हा ट्रम्प म्हणतात त्यांना अमेरिकन इकॉनॉमी रिवाईव्ह करायची आहे, तेव्हा त्यांना बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागेल आणि त्याच्यामध्येच त्याच्याबरोबर डोनाल्ड ट्रम्प यांनी ज्या दिवशी राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेतली त्या दिवशी त्यांनी असंही म्हटलं की त्यांना अमेरिकेला पुन्हा मॅन्युफॅक्चरिंग हब बनवायचं आहे. मग जेव्हा त्यांना पुन्हा मॅन्युफॅक्चरिंग हब बनवायचं आहे तेव्हा तेव्हा त्याच्यासाठी त्यांना बरीच पावलं उचलावी लागतील आणि त्याची आता सुरुवात त्यांनी केलेली आहे की त्यांनी टॅरिफ लावला आहे, तर जेणेकरून काही गोष्टी इम्पोर्ट अमेरिकेमध्ये कमी इम्पोर्ट होतील आणि दुसऱ्या देशांवरती कमी अवलंबून राहायला लागेल. त्या दृष्टीने एक पहिलं पाऊल. आता ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की अमेरिकेने जेव्हा टॅरिफ लावणार म्हटलं तेव्हा दुसऱ्या कुठल्याही देशाने कुठलंही जाहीर विधान केलेलं नाही. प्रत्येक देश आताही सावधपणे निर्णय घेतोय. कोणीही काही ऑफिशियल स्टेटमेंट दिलेलं नाही आहे. 2 एप्रिलला अमेरिका जाहीर करेल कोणकोणत्या प्रकारचे टॅरिफ लागतील. त्याच्यामध्ये कॅटेगरायझेशन ऑफ गुड्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे गुड्स असतात, जे दैनंदिन जीवनासाठी आवश्यक, जीवनावश्यक म्हणू त्याला, आणि जे चैनीच्या वस्तू, अशा प्रत्येक गोष्टींसाठी वेगवेगळ्या प्रकारचे टॅरिफ लावले जातात. तर America categorization of goods with rate of tariff declare करेल. त्याच्यानंतर अंदाज येईल की कोणत्या देशाला किती फटका बसतोय आणि कोणता देश काय निर्णय घेतोय. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपण भेटूच पुढच्या वेळी. नमस्कार.